कोणताही त्रास न घेता जर कोणाला उडदाचे पापड करायचे असतील तर या पद्धतीने करून पहा, खूप छान होतात. आणि हे फुललेत पण किती पहा, छोटं इवलूसा पापड होता त्याचा एवढा मोठा पापड झाला भाजल्यानंतर. इथे कोणत्याही प्रकारचा त्रास न घेता पीठ न चेचता हे मी पापड बनवलेले आहेत. एक नवीन ट्रिक दाखवणार आहे मी तुम्हाला, त्या पद्धतीने पापड बनवा आणि मी ही त्या पद्धतीने बनवून पाहिलेत आणि खूप छान झालेत, हे तुम्ही पाहू शकता. तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या ताईंना, तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या या नवीन व्हिडिओवरती आणि माझ्या चॅनलवरती सुद्धा. तर इथे आज आपण पाहतोय उडदाचे पापड कसे बनवायचे. त्यासाठी इथे 2 किलो डाळ आणली होती उडदाची आणि ती एका कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आणि बारीक एकदम दळून आणायची. इथे आम्ही उडदाच्या डाळीपासूनच बनवतोय, तयार पीठ वगैरे काही आणलेलं नाही. आणि घरच्या घरी आपण जे पापड बनवणार आहोत ते पापड अगदी रेडीमेड जे लिज्जत पापड मिळतात त्या पापडासारखे कसे होतात हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. डाळ दळताना एकदम बारीक दळून आणायचं, पीठ एकदम बारीक काढायचं आणि चाळणीने आपण हे चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही बारीक सारीक नार असतील तर कचरा वगैरे काही असेल तर तो बाजूला व्हावा यासाठी आपण चाळून घेतोय. सगळं पीठ चाळून घेतल्यानंतर याच पिठामधलं मी थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवते त्याच डब्यामध्ये थोडंसं पीठ मी ठेवते बाजूला, कारण ते आपल्याला आपण पापड ज्यावेळी लाटणार आहे त्यावेळी ते पीठ वापरणार आहोत आम्ही. हे पहा, त्याच्यामधलं थोडीशी कणी बाजूला निघालेली आहे, ते मी आता चाळून बाजूला काढते आणि त्या डब्यामध्ये थोडंसं पीठ बाजूला ठेवते. म्हणजे थोडंसं म्हणजे अगदी पावशेरभर असेल, 2 वाट्या होईल इतकं असं बाजूला ठेवले पीठ. ते आपण आता पापड लाटताना वापरणार आहोत आणि बाकीचं पीठ आपण हे आता मळायला घेणार आहोत. डाळ दळून आणताना तुम्ही याच्यामध्ये हिंगाचे खडे जरी टाकले असते तरी चालले असते, पण मी ते डाळ दळताना टाकला नव्हता हिंग, त्यामुळे मी ते हिंगाची पावडर घालते 2 चुटकी असे, 2 चिमूटभर अशी पावडर इथे मी हिंगाची टाकली पहा. आणि मिरं घ्यायचं आहे, मिरं घेतलेलं आहे पहा इथे मूठभर काळी मिरी घ्यायची आहे. पांढरी मिरीसुद्धा बाजारात मिळते, पण आपण इथे काळी मिरी वापरणार आहोत. ती खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायची, मिक्सरला बारीक करून लावायची, टाकायची नाही त्याच्यामध्ये, कारण जास्त पण बारीक आपल्याला करायची नाही आहे, अगदी अशी जाडसरच करायची आहे. म्हणजे एका मिरीचे 3 ते 4 तुकडे व्हावेत अशीच आपण मिरी ही बारीक करणार आहोत, जास्त बारीक करायची नाही.
मैत्रिणींनो, जे बाजारात आपण पापड आणतो ते त्या पापडावरती पहा असेच मिरे असतात मोठे मोठे, असे काळे काळे पांढऱ्या पांढऱ्या पापडावरती काळे काळे मिरे दिसतात पहा. तसेच आपल्याला मोठे मोठेच मिरे करायचे आहेत. ते दिसायला पण छान दिसतात आणि चवीला खूप छान लागतात. आणि ते आपण पापडखार घेतलेला आहे पहा. हा पापडखार 50 ग्रॅम इतपत असेल, एवढा पापडखार आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. हे आता सगळं मिरं आणि पापडखार आपण पाण्यामध्ये टाकून एक ग्लास 2 ग्लास पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि एक उकळी आणून घ्यायची पाण्याला. हे उकळून घ्यायचं आणि कोमट करायचं आहे. आता हे पहा, मी उकळून घेतलं आहे ते गॅसवरती आणि कोमट झाल्यानंतर आपण या पिठामध्ये घालून ते मळायचं आहे. थंड व्हायला तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही एक ग्लासभर पाण्यामध्ये ते मसाला घालून उकळून घ्या आणि मग त्याच्यामध्ये दुसरं पाणी ॲड केलं तरी चालतं, पण जास्त पाणी ॲड करू नका, कारण आपल्याला हे पीठ अगदी कमी पाण्यामध्येच मळायचं आहे. मसाल्याचं पाणी तुम्ही जर जास्त केलं तर तुमचं पाणी शिल्लक राहील आणि मसाला पण तुमचा वेस्ट जाईल, त्यामुळे पाणी हे कमीच करायचं. आणि एक्स्ट्रा जर पाणी लागलं तर आपल्याला नंतर आपण थोडंसं गरम करून पाणी वापरलं तरी चालेल, म्हणजे अगदीच कोमट घ्यायचं पाणी, जास्त गरम पाणी घ्यायचं नाही. आणि एकदम असा घट्टसर पीठ आपल्याला हे मळायचं आहे, जास्त पण मऊ करायचं नाही पीठ आपल्याला, कारण हे जास्त जर पीठ मऊ झालं तर पापड आपले लालसर होतात. लाटताना काय होतं, जास्त जर पीठ मऊ असलं तर आपण कोरडं जे पीठ असतं ते लाटताना जास्त वापरावं लागतं आणि त्यामुळेच आपले मग पापड लालसर उठतात. त्यासाठी आपल्याला एकदम घट्ट असं पीठ मळायचं आहे. आणि हे मी पीठ मळून झाल्यानंतर पहा याचे छोटे छोटे गोळे केलेत, म्हणजे 4-5 गोळे केलेत याचे, आणि हे एका कागदाच्या पिशवीमध्ये घालायचे आहेत. सगळ्याच आपल्या मैत्रिणी आपले हे पीठ चेचूनच करत असतील, पण इथे हीच ट्रिक आहे मी जी ती तुम्हाला सांगणार आहे. या अशा एका पिशवीमध्ये हे असे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे आणि वरून अगदी त्याला अशी जाम गाठ मारायची आणि एका परातीमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही पसरट भांड्यामध्ये ही अशी पिशवी पसरून ठेवायची आणि त्यानंतर हे आपण असंच उन्हामध्ये ठेवायचं आहे. अगदी घट्टसर मळलेला गोळा ज्याप्रमाणे आपण चेचून मऊ करतो त्याचप्रमाणे इथे आपण हे गोळे उन्हात ठेवल्यामुळे मऊसूत होतात आणि याचे पापड पण खूप छान कुरकुरीत होतात आणि लाटता पण छान येतात. याला एक तास ते 2 तास उन्हामध्ये ठेवलं तरी चालतं. आणि मग आपण ज्यावेळी करणार आहोत त्यावेळी एक गोळा फक्त बाहेर काढून घ्यायचा आणि परत झाकून ठेवायचं आणि एक गोळा संपल्यानंतर मगच दुसरा गोळा बाहेर काढायचा, नाहीतर मग तो गोळा असं वारांडल्यासारखा होतो, म्हणजे सोकल्यासारखा होतो वरून. इथे पहा, मी कोणत्याही प्रकारे पीठ चेचलेलं वगैरे नाही, तसंच उन्हातून आणले आणि पीठ पहा किती मऊसूत झालेलं आहे. आता हे फक्त असंच थोडंसं खालवर करून म्हणजे थोडंसं मळल्यासारखं करून मग याचे आपण गोळे करून घेणार आहोत.
इथे आता तुम्हाला हव्या त्या आकाराचे गोळे करा आणि तुम्हाला हवेत तेवढे पातळ तुम्ही इथे पापड लाटू शकता. एवढं करायचं की पीठ मळताना आपण सुरुवातीला पीठ ज्यावेळी मळतो त्यावेळी एकदम घट्टसर पीठ मळायचं. खेडेगावातल्या स्त्रिया पहिलं म्हणायच्या की पापड लाल झालेत लाल झालेत, पण ते लाल पापड कशामुळे होतात हे त्या स्त्रियांना माहीत नव्हतं. त्याचं कारण ते वेगळंच काढायच्या शोधून आणि कशामुळे वेगळेच कारण सांगायचे आणि त्यामुळे झालेत म्हणायच्या, पण तसं काही नसतं. आपण पीठ मळताना जी चुका करतो त्यामुळेच आपले पापड लालसर होतात. पापड किंवा बाकीचे कोणतेही वाळवण असू देत, याच्यामध्ये आपल्या अशा वेगळ्याच चुका होतात, त्यामुळे ते पापड होतात वेगळे. काय याचं कारण दुसरं कोणतंही नसतं. पीठ व्यवस्थित मळलं की पापड छान होतात. माझेसुद्धा पापड इथे तुम्ही पाहू शकता खूप छान झालेले आहेत. पापड लाटताना पण जास्तीचा पीठ कोरडं पीठ जास्तीचं वापरायचं नाही, अगदी गरज असेल तिथेच घ्यायचं आणि पापड लाटायचे, जास्त पण पीठ वापरायचं नाही. हे पापड लाटायला पहा आम्ही किती लोकं बसलेलो आहे. इथे आम्ही एका तासाभरात सगळे पापड लाटून टाकलेत. तुम्ही तुमच्या वेळेत कधीही पापड हे लाटू शकता, म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा. आता एक थोडा वेळ 15 मिनटं मिळाले तर 15 मिनटं तुम्ही पापड लाटून ते सावलीलाच वाळवा, उन्हात काय लगेच वाळवत घालू नका. आणि तसंच पीठ राहिलं तर तुम्ही नंतरच्याला म्हणजे ते थोडा वेळ ठेवलं आणि तरीही चालतं, आणि नंतर तुम्हाला वेळ मिळाला तेव्हा ते पापड लाटले तरी चालतात. एकंदरीत काय तुम्हाला सांगायचं आहे तर हे पीठ तुम्ही 2 दिवसात कधीही पापड केले तरी चालतात. 2 दिवसात तुम्हाला आज वेळ मिळाला थोडे लाटले, उद्या वेळ मिळाला थोडे लाटले, असे केले तरी चालतात. हे पापड उन्हाला जास्त वाळवायचे नाहीत, थोडे एकच दिवस उन्हाला वाळवले तरी चालतात. 2 दिवस तुम्ही ओले आहेत त्यावेळी 2 दिवस तुम्ही घरी सुकवा आणि मग एक दिवस उन्हाला वाळवा. म्हणजे काय होतं, पापड आपले जास्त वाकडे तिकडे होत नाहीत, अगदी स्ट्रेट राहतात आणि आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायला पण सोपं जातं. तर इथे आमचे सगळे पापड आता तयार झालेले आहेत पहा. आणि इथे मी तुम्हाला तळून पण दाखवते. एवढं इटुकला पिटुकला पापड होता तो केवढा फुललाय पहा. हे पहा, पापडाची साईज एवढी होती आणि ती किती झाली आहे पहा, मोठी साईज. आता मला सांगा, आपला हात दुखेपर्यंत ते पीठ चेचायलाच पाहिजे का? आणि तुम्हाला ही माझी पापड बनवण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि माझे पापड पण कसे झाले ते सांगा. तर यावर्षी आम्हाला उन्हाळी वाळवणं करायला खूप वेळ झाला, लेट झाला. सुरुवातीला आम्ही तिखट सांडगे रेसिपी केली होती, तुम्हाला दाखवली होती, पाहिली नसेल तर पहा. आणि आता हे उडदाचे पापड अजून अजून बरेचसेच वाळवण आमची करायचे आहेत, पण काय झालं आहे की शेतातल्या कामामुळे आम्हाला वेळच मिळत नव्हता, म्हणून यावर्षी लेट झालं थोडं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.